जर तुम्हाला नेहमी थकवा जाणवत असेल, स्नायू दुखत असतील आणि लक्ष केंद्रित करू शकत नसाल, तर तुम्हाला chronic fatigue syndrome असू शकतो. Chronic fatigue syndrome किंवा C F S, ज्याला मायल्जिक एन्सेफेलोमायलायटिस एम ई असेही म्हणतात, हा एक आव्हानात्मक आजार आहे. यामुळे अत्यंत थकवा जाणवतो जो आराम केल्याने जात नाही आणि व्यायामाने वाढू शकतो. चला तर मग या आजाराची काही लक्षणे पाहूया. सतत थकवा, स्नायू आणि सांध्यामध्ये वेदना, स्मरणशक्ती आणि एकाग्रतेची समस्या, ज्याला बऱ्याचदा ब्रेन फॉग म्हणतात, घसा खवखवणे आणि गळ्यातील ग्रंथी सुजणे, डोकेदुखी आणि झोपल्यानंतरही थकवा जाणवणे, उभे राहिल्यावर चक्कर येणे, एपस्टाईन बार व्हायरस सारख्या संसर्गापासून ते रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होणे, हार्मोनल असंतुलन आणि अगदी अनुवंशिकता अशा अनेक कारणामुळे हा आजार होऊ शकतो. महिलांमध्ये, वीस ते तीस वयोगटातील लोकांमध्ये ज्यांना खूप ताणतणाव आहे किंवा ज्यांना आधीपासूनच काही आजार आहेत त्यांना त्यांना हा आजार होण्याची शक्यता जास्त असते. पण निराश होऊ नका, तुम्ही यावर नियंत्रण ठेवू शकता. आहार, प्रथिनयुक्त पदार्थ, कडधान्ये, फळे आणि भाज्या असे पौष्टिक अन्न खा. साखर आणि कॅफिन टोचून टाळा. भरपूर पाणी प्या. जीवनशैली, हलका व्यायाम करा. नियमित झोपा आणि उठण्याची वेळ ठरवा. ध्यान किंवा दीर्घ श्वसन सारख्या तंत्रांचा वापर करून ताण कमी करा. या पायऱ्या तुम्हाला तुमची लक्षणे व्यवस्थापित करण्यास आणि तुमच्या जीवनाची गुणवत्ता सुधारण्यास सुधारण्यास मदत करू शकतात. लक्षात ठेवा, छोटे बदलही मोठा फरक करू शकतात. हिंमत सोडू नका. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट Kent homeopathy dot com ला भेट द्या.